Butterfly pea tea आणि किंवा शंखपुष्प चहा. आता मी ट्राय करते हा कसा लागतोय. मला नाही माहीत मला आवडेल की नाही, पण खरंच सांगते मला थोडा आयुर्वेदिक गोष्टी नाही आवडत. ठीक आहे. खूप मस्त, सेम सरबत, सरबतासारखीच चव लागते याची आणि खूप सुंदर लागतं. म्हणजे ते काढा वगैरे असतं त्याच्यापेक्षा तर हे बेस्टच आहे आणि खरंच याचे खूप फायदे आहेत. तर याची मी पूर्ण माहिती घेऊन तुम्हाला या व्हिडिओमध्येच सांगेन, पण सध्या मी हा चहा एन्जॉय करते. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ हा पूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ असेल, कारण की ज्या फुलाला मी गेली 2-3 वर्ष खूप जवळचं मानते, मला ते फूल खूप आवडतं, तर ते किती आयुर्वेदिक आहे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. मला ना फुलांना झाडावरून जास्त तोडायला नाही आवडत. जर ते एखाद्याला द्यायचं असेल किंवा त्याचं काही मला खूप महत्त्वाचं काम असेल तरच ते मी करते. मात्र मला फुलं ही झाडावरच खूप आवडतात आणि ती फुलं मला झाडावरच म्हणजे ज्या फुलाबद्दल मी बोलते ती फुलं मला झाडावरच खूप छान वाटतात. म्हणजे त्या हिरव्या रंगावरती तो जांभळा रंग इतका उठून दिसतो, म्हणजे मनाला अशी शांती वाटते. पण असो, आज तुमच्यासोबत मी एक माहिती शेअर करते. तर गेले 2-3 दिवस यूट्यूबवरती व्हिडिओ बघत होते की कोणती योग्य पद्धत आहे, कोणती म्हणजे बरोबर माहिती आहे, तर ती बघून आज मी हा व्हिडिओ बनवण्याचा निर्णय घेतलाय. तर आशा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडेल, नक्की बघा. शंखपुष्प फूल. शंखपुष्पी ही एक बहुउपयोगी आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. बरं, आता ही फुलं स्मरणशक्ती सुधारण्यासाठी, मानसिक आरोग्य राखण्यासाठी आणि विविध आजारांवर उपचार करण्यासाठी वापरले जातात. काही वनस्पती, काही झाडं, काही फुलं आपल्याजवळ असतात, मात्र कधीकधी आपला त्याचा काय उपयोग आहे हे माहीत नसतं. पण असो, जेव्हा जेव्हा आपण ते गुगलला सर्च करतो आपल्याला योग्य ती माहिती मिळते. फुलांचा आकार शंखाच्या आकारासारखा असल्यामुळे त्या फुलाला शंखपुष्प असं म्हटलं जातं. तर हिंदीमध्ये या फुलाला अपराजिता असं म्हटलं जातं आणि इंग्रजीमध्ये बटरफ्लाय पी. गेले कित्येक वर्ष मी या फुलाची वेल जपत आहे. मी या फुलाच्या वेलेची काळजी घेत आहे आणि जेव्हा जेव्हा या फुलांना बघते तेव्हा मला माहीत होतं की या फुलांचा चहा बनला जातो, पण मी कधी प्रयत्न केला नव्हता की चहा बनवण्याचा. मात्र यावेळी म्हटलं की ठीक आहे, चला आपण पण एकदा चहा बनवून बघूया कसा लागतो आणि नंतर मग काय चहा बनवण्याची ही तयारी.
चहा बनवण्याची प्रक्रिया अगदी सोपी आहे. गरम पाणी घ्या, त्यानंतर एका कपामध्ये ती 3-4 फुलं टाका आणि त्यामध्ये ते गरम पाणी ओता आणि नंतर ते पाणी आणि ती फुलं 5-10 मिनिट तरी त्या कपामध्येच ठेवा. म्हणजे काय होतं, त्या गरम पाण्यामुळे हळूहळू त्या फुलांचा रंग त्या पाण्यामध्ये उतरायला सुरुवात होते. जसं की तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता की कशा प्रकारे त्या फुलांचा रंग हा पाण्यामध्ये विरघळत आहे. जेव्हा या फुलांचा रंग मी पाण्यात विरघळताना बघत होते तेव्हा मनात हेच वाटत होतं की निसर्गाची जादू ही अशीच असते. तर सर्व काही म्हणजे ती पद्धत फॉलो करून हा पूर्णपणे म्हणजे तयार दिसतोय. तुम्ही बघाल की त्या फुलांचा संपूर्ण रंग या पाण्यामध्ये विरघळलेला आहे. ही पहिली प्रोसिजर आहे, म्हणजे फुलं गरम पाण्यामध्ये टाकून त्यांचा रंग त्या पाण्यामध्ये उतरतो. आता दुसरी प्रक्रिया इथे सुरू होते. तर मी यामध्ये जी फुलं आहेत त्यांना मस्तपैकी मिक्स करून घेते, कारण की त्यांचा रंग पूर्ण या पाण्यामध्ये उतरलेला आहे. आता मी त्यांना या पाण्यामधून काढून टाकते. सॉरी, पण तरीही म्हटलं या फुलाला अजूनही रंग आहे, पण मला आता उशीर होतोय. तर त्यानंतर हा चहा करण्यासाठी तुमच्याकडे दोन गोष्टी असल्या पाहिजेत. एक तर मध आणि दुसरं लिंबू. म्हणजे साखर पण आपण टाकू शकतो, पण डायबिटीजवाल्या लोकांना साखर चालत नाही, तर मध is the best उपाय फॉर this. आणि दुसरं लिंबू हे चवीसाठीच असणार आहे. तर मी लिंबू कापलेलं आहे. आता जसं की मी बघितलं की तुमच्या चवीनुसार तुम्हाला जितकं लिंबू हवं आहे तितकं याच्यामध्ये टाका. आणि आता मी चम्मच याला, ओ एक गंमत दाखवते. म्हणजे मी बघितलं होतं, एकच मिनिट हा. मी बघितलं होतं यूट्यूबला, पण रंग बदलतोय. म्हणजे मगाशी जांभळा रंग होता, तर त्याच्यामध्ये गुलाबी असा रंग तयार झालेला आहे. खरंच यार ही जादूच आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये मी मध देखील ॲड करते. मम्मीने गावावरून पाठवलेलं आहे मध आहे. बॉटलमध्ये यासाठी ठेवलं आहे कारण की याला मुंग्या नको लागायला. मला बिलकुल नाही मध आवडत जास्त, मयू खाते आमची. पण आज मला माझी मैत्रीण बोलली होती वीणा नावाची की याचा चहा खूप सुंदर असतो, हेल्दी असतो आणि तो तू ट्राय कर, एकदा बनवून बघ. तर मी एवढं मध घेतलंय. मला नाही माहीत हा चहा मला आवडेल की नाही, पण मी करते. याच्यामध्ये मी हे मध मिक्स करते. ओके, एक मिनिट हा, ते थोडंसं व्यवस्थित करून घेते.
गावावरून दिलेलं हे प्युअर मध आहे. लोकेशन आता सध्या मला माहीत नाही, नाही तर मी सांगितलं असतं. याला मस्तपैकी असं फिट लावून ठेवावं लागतं, कारण की मुंग्या याच्यापर्यंत पोहोचल्या नाही पाहिजे. ठीक आहे, आता मी हे मध मिक्स करते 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 करते. मध मिक्स केल्यानंतर आहे ना, रंगामध्ये काहीच फरक नाही पडलाय, पण ठीक आहे. मला असं वाटतंय माझा हा चहा पूर्णपणे तयार झालेला आहे. आणि हो, एक मी बघितलं होतं की गरम असताना त्याच्यामध्ये मध नका टाकू, हे मला एका व्हिडिओतर्फेच समजलंय, कारण की ते आरोग्यासाठी हानिकारक असतं. तर जेव्हा तो तुमचा चहा थंड होईल तेव्हाच त्याच्यामध्ये मध टाका. आणि तर अशा पद्धतीने माझा हा चहा तयार झालेला आहे, Butterfly pea tea. खरंच आहे, म्हणजे औषध म्हणून मी पिऊ शकते, एवढा तरी मी पिऊ शकते. एक आवड म्हणून नाही, पण औषध म्हणून मी हे नक्की पिऊ शकते. तर मला चांगलं आठवतंय की जेव्हा मी ताईकडे गेले होते, रेश्मा ताईकडे विरारला, तेव्हा मी तिच्या इथे ही वेल बघितली होती आणि मला हे फूल खूप आवडलं होतं तेव्हा बघूनच. तर ताईला मी म्हटलं की ताई मला पण हे झाड लावायचं आहे. तर तेव्हा तिने मला ना या वेलीच्या बिया दिल्या होत्या, 2-3 बिया. आणि नंतर मग मी इकडे आले आणि त्या झाडाला लावलं. आणि नंतर मग हे झाड वाढायला खूप वेळ नाही लागत, मे बी 15 ते 20 दिवस लागतात ती वेल म्हणजे एवढी तरी व्हायला. तर तेव्हा मी ते म्हणजे तिच्याकडून त्या बिया आणल्यात आणि त्या पेरल्यात कुंडीमध्ये आणि त्याची मस्त अशी वेल आली. आणि नंतर मग हळूहळू त्या वेलीला इतकी सुंदर सुंदर फुलं यायला लागलीत. नंतर मग हे झाल्यानंतर ही वेल बघितल्यानंतर मम्मी पण बोलली की गावी पण ह्या बिया घेऊन या. मग मी ना म्हणजे वेलीला बिया आल्यात की त्यातल्या बिया काढून साठवून ठेवायच्या, मग गावी गेल्यावर त्या म्हणजे ती वेल लावली, बिया पेरून ती वेल लावली. आणि आता सगळीकडे त्याचा छोटा छोटा अंश पेरला गेलेला आहे. ही वेल ही सुरुवातीपासूनची माझी वेल आहे, तर तिला मी जिथे जाते तिथे घेऊन जाते व्यवस्थितपणे. तर ती माझ्यासोबत कायम आहे, कुणाच्या रूपात आहे म्हणजे ठीक आहे, ती माझ्यासोबत कायम आहे आणि मी तिला माझ्या सोबत कायम ठेवणार. बरं, सांगायचा विषय हा की एखादा माणूस आपल्यासोबत नसेल तर त्याने दिलेली एखादी गोष्ट किंवा देण ती आपल्यासोबत कायम असते त्याच्या रूपामध्ये, त्याच्या आठवणींमध्ये, जसं की ही वेल.
तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जितकं शक्य असेल तितकं शेअर करा, कारण की खरंच हा माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. तुम्हाला साधी एक बी जरी मिळाली ना तरी ही वेल तुमची खूप वेळ साथ देऊ शकते. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.